हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे फ्रेंड्स? तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन अशा व्हिडिओमध्ये. सो फ्रेंड्स, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज आहे संडे, सो मी संडे स्पेशल बनवलेली आहे चिकन थाळी. त्याच्यामध्ये आहे चिकन सुका, नंतर चिकनची ग्रेव्ही आहे, रस्सा आहे, सॅलड, भात आहे जो इंद्रायणी तांदळापासून बनवलेला आहे, कोंबडी वडे आहेत आणि तांदळाची भाकरी. सो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे चिकन सुक्याची रेसिपी. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला पाहूयात कसं बनवलं मी चिकन सुका. फ्रेंड्स, हे घेतलेलं आहे चिकन. आज सुकं चिकन बनवायचं आहे. सो चिकन घेतलेलं आहे, त्याला मी हळद, मीठ आणि आलं लसूण पेस्ट लावून आता मॅरिनेट करून घेणार आहे. सो मॅरिनेट करून आता आपल्याला हे वीस पंच ते पंचवीस मिनटं ठेवून द्यायचं आहे मॅरिनेट होण्यासाठी. ते बघा, छान प्रकारे हे आता मिक्स झालेलं आहे. सो आता हे मी ठेवून देणार आहे साईडला वीस ते पंचवीस मिनटं मॅरिनेशनसाठी. चिकन मॅरिनेट होत आहे तोपर्यंत मी मसाल्याची तयारी केलेली आहे. इथे घेतलेली आहे कोथिंबीर, आलं, लसूण, गावचा लसूण आहे त्याच्यामुळे डायरेक्ट घेतलेला आहे, त्याची सालं काढलेली नाही आहेत, कवळा आहे म्हणून. कांदा, एक टोमॅटो आणि सुकं खोबरं. आणि चिकन सुका बनवते वेळेस हा कांदासुद्धा मी त्याच्यात ॲड करणार आहे बनवाय तेलात. सो चला पाहूयात प्रोसेस. चिकन सुक्यासाठी हा मी घर थोडा घरी मसाला बनवणार आहे. त्यात धने घेतले, जिरं घेतले, चार वेलची घेतली हिरवी, दालचिनीचा तुकडा आणि पाच सात लाल सुक्या मिरच्या. हे ड्राय रोस्ट करून वाटून घेणार आहे आपण हे. बघा फ्रेंड्स, आपलं चिकन इथे मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण त्याला कुकरमध्ये शिजवून घेऊयात. इथे कुकर तापत ठेवलं होतं, तेल ऑलरेडी ॲड केलं आहे. एक तमालपत्र मी त्याच्यात ॲड करणार आहे आणि हा चिकन मसाला ॲड करून घेतला, परतून घेऊयात चांगला. आणि जे आपण चिकन मॅरिनेट केलेलं आहे ना ते ह्याच्यात ॲड करूयात. तर मिक्स करून घेणार आहे चांगलं मी. सो हे चिकन मी आता छान परतून घेतलं आहे आणि आता त्याच्यात मी ॲड करणार आहे गरम पाणी, त्याच्यामुळे चिकन लवकर शिजेल.
फ्रेंड्स, झाकण लावून घेऊयात आणि तीन ते चार विसल आपल्याला करून घ्यायचे आहेत. सो हा मसाला मी ड्राय रोस्ट करून घेतला आहे, काहीच तेल वगैरे न घालता भाजून घेतलेला आहे. आता आपण याची बारीक पावडर करून घेणार आहोत. आणि हा जो वाटपासाठी मसाला आहे तो सगळा मी भाजून घेतलेला आहे, यालाही आता मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. फ्रेंड्स, हे बघा, हे जे वाटप होतं ते वाटून घेतलेलं आहे. आता आपण ते परतून घेऊयात. आता मला जे वाटप वाटलेलं आहे ते परतून घ्यायचं म्हणून तेल तापून घेतलं इकडे मध्ये. इथे गरम मसाला आणि ची मालवणी मसाला आता मी ॲड करून घेणार आहे आणि त्याच्यात आपलं जे वाटप आहे ते ॲड करून घेऊयात आणि चांगल्या प्रकारे मसाला परतून घ्यायचा आहे आपल्याला तेल सुटेपर्यंत. सो आपण आता चिकन सुका बनवायला घेऊया फ्रेंड्स. क कढई तापलेली आहे, सो मी त्याच्यात ॲड करत आहे तेल. तेल तापू द्यायचं आहे, त्याच्यानंतर आपण त्याच्यात ॲड करणार आहे एक तमालपत्र आणि जो उभा चिरून घेतलेला आहे तो कांदा. तमालपत्र ॲड करते, त्याच्यानंतर ॲड करूयात हा उभा चिरलेला कांदा. परतून घेणार आहोत चांगला, कलर चेंज होईपर्यंत, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. कांदा आपला परतत आलेला आहे, तो ॲड करूयात चार हिरव्या मिरच्या आणि परतून घेऊयात थोड्या वेळासाठी. कांदा आपला परतलेला आहे, त्याच्यात जो आपण आता वाट वाटून घेतलेली जो धना पावडर, धना, जिरा, मिरची आणि वेलचीची जी पूड आहे ती टाकूयात, एक ते दोन चमचे. थोडा कलर येण्यासाठी काश्मीरी लाल, आणि ते सुद्धा आपण आता परतून घेणार आहोत. हे जे का कांदा खोबऱ्याचं जे वाटण होतं ते बघा मी परतून घेतलेलं आहे. आता ते हे मी सुक्या चिकनच्या ज्या कांदा आपण परतून घेतलेला आहे त्याच्यात आपण आता ॲड करूयात. सो आता मी ते ह्याच्यात ॲड करणार आहे आणि परतून घेऊयात. आता ह्याच्यात आपण चिकनचे पीस ॲड करणार आहोत. पीस ॲड करून झालेत, आता आपण हे मिक्स करून घेऊयात.
आता हे बघा, वाटप वगैरे टाकून मिक्स केलेलं आहे आणि जे चिकनचं पाणी आहे शिजवलेलं ते ह्याच्यात थोडंसं मी ॲड करणार आहे आणि मिक्स करून घेऊया. सो फ्रेंड्स, हे आपलं चिकन सुका रेडी झालेलं आहे. गार्निश करते कोथिंबीरबरोबर. तुम्ही याला कुठलीही भाकरी, ज्वारीची, बाजरीची, तांदळाची किंवा कोंबडी वड्यांसोबतसुद्धा खाऊ शकता. सो फ्रेंड्स, कशी काय वाटली तुम्हाला माझी चिकन सुक्याची रेसिपी आणि जी मी स्प-, संडे स्पेशल चिकन थाळी बनवली आहे ती? जर रेसिपी आवडली असेल आणि माझी ही चिकन थाळी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुमचे कमेंट फ्रेंड्स मला मोटिवेट करतात नवीन व्हिडिओज बनवण्यासाठी आणि नवीन रेसिपीचे व्हिडिओज अपलोड करण्यासाठी. सो नक्की कमेंट करा आणि जर तुम्ही नवीन फ्रेंड असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन अशा व्हिडिओसह, नवीन रेसिपीसह. तोपर्यंत friends, bye bye, have a nice day and take care.